अरे या वहिनी, काय आहे? हे बघ संजना, मी तुला सांगितलं ना, मला तू सारखं सारखं नाही बोला येत जाऊ नको, भांडा येत जाऊ नको. अगं नाही ग वहिनी, मी कशाला तुझ्यासोबत भांडू? आ तू तर माझी फेवरेट वहिनी आहे, चांगली छान छान लाडकी वहिनी आहे ना, मग मी कशाला तुझ्यासोबत भांडू? हा अगं काय झालं, मी आहे ना जरा थोडं बाहेर चालली आहे. हा आता कुठं चालली काय चालली हे विचारू नकोस. हा तू फोन केला का? तुला सांगितलं होतं ना सुरेशला फोन करून सांग की अरे माझी नणंद आहे ना ती संजना म्हणणारी, तिला फक्त तुझ्यासोबत फ्रेंड म्हणून चांगल्या नात्याने बोलत आहे, तर तू तिच्यासोबत बोलू शकतो असं तू सुरेशला सांग ना. सुरेश तुझा ऐकतो ना, हं? तुझा तो एक्स आहे ना म्हणून म्हणलं. हा फोन कर लवकर, नाहीतर काय माहितीये का तुझं जी काय लपड आहे ना सुरेशसोबत होतं किंवा आहे ते ते सगळं कुणाला सांगेल मी? आदित्य दादाला. ए काय ग, ब्लॅकमेल करते का मला तू? हा ब्लॅकमेल करते, हे जास्त दिवस टिकणार नाही, कळलं का? मला असं वाटलं की पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर जेलची हवा खाल्ल्यानंतर जरा सुधारले असेल, पण सुधारण्याच्या लक्षणामध्ये नाही येत तू, लक्षात ठेव. पुढे काय ह्याचा परिणाम होईल ना याचं लक्षात असू दे. आणि हा सुरेशचं माझं आता काही सुद्धा नाहीये. हे बघ, पहिलं काही नव्हतं ना आता सुद्धा काही नाहीये. उगाच त्याच्या संसारामध्ये वाट लावू नको आणि माझ्या संसारामध्ये. अगं तू आहे ना सख्या भावाचा संसार उद्ध्वस्त करायला निघाली, असली कसली बहीण आहेस ग? हा बहीण तर म्हणायच्या लायकीची आहे का तू? अ हो का, मी बहीण महिन्याची लायकीची नाहीये का? अगं मग ठीक आहे ना. आ अगं रिया वहिनी तुला आहे ना, तू काय हे बघ, तू माझी रिया वहिनी का नाही, आदित्य म्हणणार माझा भाऊ आहे, मग ती ठरवल ना की मी बहीण म्हणण्याची लायकीची आहे का न आहे म्हणून. तू नको लय पुढचं म, रानतोडू, कळलं का? तुला जे सांगितलंय ना ते गपगुणाने कर. सुरेशला फोन करायचं आणि सांगायचं मला सुरेशसोबत बोलायचंय म्हणजे बोलायचंय, कळलं का? जास्त शानपणा नाही करायचा, नाही तर तुझं भांडं असं फोडील असं फोडील, कळलं का? आणि तुझं भांडं फोडल्यानंतर आहे ना बघ किती जणांची तू मनं दुखवती, तुझ्या आईवडिलांना कळल, सगळ्यांनाच कळल आणि सगळी तुझी इज्जत आहे ना धुळीला मिळेल, समजलं ना? गपगुणाने फोन करायचं, मी त्याला आलेच बाहेरून. हं? आता तुला वेळ नाही दिला मी, दोन दिवस झालं तुला वेळ दिला होता, आता वेळ नाही देणार देणार तुला. हे बघ संजना, तू अगं चांगलं करत नाही. हे बघ ऐक तू माझं, मी तुला आहे ना मी मोठ्या बहिणीप्रमाणे सांगते, अगं हे सगळं सोड ना. अगं त्या सुरेशचं लग्न झालंय, त्याचा संसार त्याच तपला तपला करतोय ती बिचारा, आणि तू कधीतरी काळात आहे ना त्याने तुला मदत केली होती, तू त्याच्यावर सुद्धा उलटली, आणि आता तुला काय काय करायचंय काय त्यासोबत? असं नको करू अगं, तू चांगली शाळा शिक, स्वतःच्या पाय उभा राहा, आणि तू आहे ना हे बघ चांगला तुला मुलगा भेटेल संसार, अगं तू ते कर ग, आणि शिवाय सगळी खुश होतील ह्याच्यामध्ये. तू काय साध्य करते, तुला काय करायचंय नक्की, तुझ्या मनात काय चाललंय नक्की? ए रिया, तू काय बावळट आहे का ग? तुला एकदा सांगितलं कळत नाहीये का? तू मला आहे ना स्पष्टीकरण देत जाऊ नको आणि मला शिकवत जाऊ नको. हा ते तुझं ज्ञान वगैरे ते तुझे आहे ना, तू तुझ्या तिकडे खानदानाला शिकवत जा, तुझ्या आईवडिलांना, समजलं का? मला नाही शिकवायचं, मी संजय नाही. तुला काय वाटलं मी तुझं ऐकून घेईल का? जे सांगितलंय ते कर, समजलं ना? हा नाहीतर मग लक्षात राहा, तुझा संसार तोडायला मी काय हे नाही, आणि तशी पण मी संसार तुझा मोडतच नाहीये. तू जे काही लपवलंय ना माझ्या आदित्य दादाला फसवते ना, ते फक्त सगळीकडे उघडकीला आणणार आहे, समजलं?
ही संजना आहे ना अशी सुधारणार नाहीये. हे काय मला ब्लॅकमेल करायला लागली, हिला कसं कळत नाहीये की आपण जे करतोय ते सगळं चुकीचं आहे. अरे ठीक आहे ना, तुझ्या कुठल्या एखाद्या कॉलेजमधला मुलगा असता वगैरे तर त्याला ठीक आहे मी विचारलं असतं, हे केलं असतं, पण हे हिला का सूर्यासोबत बोलायचंय आणि हिला त्याला बोलण्यासाठी ती मला ब्लॅकमेल करते, माझा संसार तोडून म्हणते. हा नाही नाही, बघू दे मला संजना किती लांब थराला जाते ना हेच बघायचंय. मी आता सुरेशला फोन करते आणि त्याला विचारते की तू आपल्याविषयी जे काय पहिलं होतं तू का सांगितले, तुला माहिती आहे का आमच्या घरात किती तमाशा हो- मी मी आता सुरेशला फोन करते.
काय कशाला फोन केला आता? तुला सांगितलं ना ती गाडी आहे ती तुझ्या आईला परत वापस दे म्हणून सनी. मला हे बघ, मला बार बार फोन करू नका, तुला अजून सांगतोय मी.
हॅलो हॅलो, अरे सुरेश काय झालं, काय झालं, काय टेन्शन मध्ये आहे का? अरे मी मी रिया बोलते रे, रिया बोलते मी.
अच्छा तू रिया आहे का? सॉरी सॉरी रिया, जरा थोडंसं टेन्शनमध्ये होतो, ते नंबर्स मी बघितलं नाही आहे, डायरेक्ट फोन आला आणि उचलला. हा बोल ना, बोल ना रिया.
अं, म्हणजे सुरेश ठीक आहे, मग तू टेन्शनमध्ये असेल तर अं, मी बोलते नंतर तुला, म्हणजे महत्त्वाचंच बोलायचं होतं म्हणून फोन केला होता मी, कारण खूप महत्त्वाचं होतं बघ, कारण तुझ्या संसाराचा आणि माझ्या संसाराचा म्हणजे मुद्दा होता, तो विषय होता, त्याच्यामुळेच बोलायचं होतं. पण अं, ठीक आहे मग मी मी नंतर करते फोन वाटलंस.
अरे यार रिया बोल ना का, काय काय झालं, काय काय बोलती तू? तुझ्या संसाराचा माझ्या संसारा म्हणजे काय झालं काय? संजना काय बोलली का तुला? काय झालं? ऑलरेडी मी टेन्शनमध्ये इथं, जरा बोल पटपट बोल, काय झालंय सांग.
अरे सुरेश म्हणजे मी कसं सांगू आता, तू तर म्हणतोय मी टेन्शनमध्ये. काय नाही रे, म्हणजे हे बघ, तू तू संजनाला कशाला सांगितलं आपलं काय विषय? ती संजना माहिती आहे का मला किती किती ब्लॅकमेल करायला लागली. अरे ती म्हणते की आदित्यला माझ्या सासू सासऱ्याला सगळं सांगल सुरेशचं आणि तुझं काय चाललंय म्हणून. आता तुला माहिती आहे ना मी तु, तुला फोन करते वगैरे आणि तुला फोन सुद्धा करत नाहीये. हा संजनाने तुला फोन केला म्हणून तू मला सगळं सांगितलं, एवढंच झालं. मी तुला फोनवर तरी बोलते का रे? बरं फोनवर बोलत असली तरी आपण काय कसं काय बोलतो का, फक्त फ्रेंड म्हणून चांगलं बोलतो ना. तू तू कशाला सांगितलं संजनाला काय पण की तुझं माझं काय जे काय पहिलं काय होतं? ती म्हणते की तुझं आणि स- सुरेशचं लपडं चाललंय म्हणली, अजून सुद्धा चाललंय म्हणली, पहिलं हाय म्हणली, सगळं म्हणली मला सुरेशने सांगितलंय म्हणली. तू तू का असं केलं, तिला का सांगितलं तू?
आईला काय कटकट आहे राव तुमची. रिया तुझ्या तुझ्या त्या न- नंदाला नीट सांग बरं का, त्या संजनाला माझ्या नादी लागू नको म्हणावं, मला ऑलरेडी लई टेन्शन आहे. हे बघ रश्मीची माझी आता कटकट झाली आणि आहे ना मला असं वाटलं रश्मीचा फोन आहे म्हणून मी पहिल्यांदा फोन आलेल्या तिच्यावर रागावलो होतो. आता हे काय कटकट आहे, मी कशाला सांगू तिला? हा हे बघ रिया, मी असं काही सांगितलेलं नाही माहिती आहे का, त्यामुळे ना तू ते तिला नीट तुझ्या भाषेत सांग, नाही तर माझ्या नादी लागू नको म्हणावं. मी चांगल्या लय चांगला लय वाईटला वाईट आहे बरं का. हा होऊ दे, माझा संसार उद्ध्वस्त होतोय ना होऊ दे, पण अं, तुझ्या नंतर सोडणार नाही हा, सांग तिला नीट जरा.
अरे सुरेश मी मी कशाला काय तिला, हे बघ तिने स्वतः सांगितलं म्हणजे सुरेश सुरेशने म्हणली बोलता बोलता बोलून गेला म्हणली की अं, तू असं काहीतरी, तिने मला स्पष्ट सांगितलं अरे सुरेश की तू सांगितले म्हणून.
एक काम कर रिया, मी फोन ठेवतो आता. हा हे बघ, समोरासमोर बोलू, सांग. मी मी येतो भेटायला तुला, समोरासमोर बोलू. मी जरा टेन्शनमध्ये आहे. हां, काय झालं, माझी आणि रश्मीची म्हणजे माझी आमच्या नवरा बायकोची जरा कटकट झाली आहे. हां, ही काय झालं, शांता मामीने आम्हाला फोर व्हीलर गाडी दिली ती, मग एवढी महागडी गाडी गाडी नको म्हणलं तर रश्मीने ती एक्सेप्ट केली आहे, त्याच्यामुळे थोडी कटकट झाली आहे. अं, एक काम कर, ये जरा तू बाहेर ये भेटायला, आपण जरा ती कॉफीमध्ये हे करू, कॉफी वगैरे पिऊ. ये तू कॅफेमध्ये ये, आपण भेटू जरा. हां, हाय का वेळ आहे का तुला एक दोन तासामध्ये?
अयो अं, मी तर आता अरे म्हणजे आता माझे सासू सासरे येतील अरे जेवायला दुपारी, आणि मी कसं काय भेटू रे? अं, भेटायचं काय नाही रे, म्हणजे मला फक्त एवढंच म्हणायचं की तू कशाला सांगितलं रे ते अं, संजनाला, कारण ती लय मला सारखी ब्लॅकमेल करते माहितीये का. ती मला काय म्हणते माहितीये का, की म्हणते की सुरेशला फोन करायला सांग म्हणते, नाहीतर मी सगळं म्हणते आदित्य दादाला सांगेल की सुरेश आणि तुझं अजून चालू आहे म्हणून. आणि आता आपले कॉल वगैरे होते ते ती जर हिस्ट्री बघितली आदित्यने तर त्यांना खरंच डाऊट येईल. मला तर काही सुचा नाही अरे. अं, बरं ठीक आहे, एक काम कर ना, तुला चार वाजता वेळ आहे का? मी आमच्या इथे ना तिथं लोकेशन आहे ना, लोकेशन पाठवते तुला व्हॉट्सअपला, तिथं भेटतो, तिथं आपण कॉफी वगैरे घेऊ आणि मग तुला समोरासमोर सांगते जे काय आहे ते. प्लीज यार, तू म्हणजे मला सुद्धा लय भीती वाटायला लागली, ती संजना लय बावळ डोक्याची, डोक्यावर पडल्यासारखंच वागायला लागली माहितीये का. ती म्हणते की मला तुझ्यासोबतच बोलायचंय. काय कर माहितीये का, आपण दोघं समोरासमोर भेटून ह्याच्यावर चर्चा करू आणि संजनाला आहे ना तुला काय बोलायचंय ते एकदा संजनाला भेटतो आणि तिला स्पष्ट विचार की बाबा तुला माझ्यासोबत का बोलायचंय, कशाविषयी बोलायचंय, हे सगळं विचार. होऊ दे एकदाच काय व्हायचंय ते व्हायचंय.
अं, बरं बरं ठीक आहे, मला फोन कर तसा. हां, फोन कर तू आणि लोकेशन पाठव व्हॉट्सअपला. एक काम कर, फोन करण्याऐवजी काय कर, मेसेज कर मला व्हॉट्सअपला, मी आहे ऑनलाईन, सांग मला तसं मग. हं? समोर समोर बोलू आणि तुझ्या नक्की तुझ्या नंदाच्या मनात संजनाच्या मनात काय आहे ना ते मला एकदा कळू दे. तिला नक्की माझ्यासोबत लग्न करायचं आहे का म्हणा? हां, नाही लग्न करायचं आहे का ते स्पष्ट सांग म्हणा. मी मला तसलं आहे ना ती कोड्यात बोललेलं आवडत नाही अजिबात. हां, त्याच्यामुळे काय कर, मी सांगितलं बोलता बोलता मी बोलून गेलो असेल की नाही बाबा ती ती काय बोलली ना असं, ती काय बोलली किंवा मी काय बोललो आणि कशा पद्धतीने मी तिला सांगितलं ना हे तुला समोर समोर आल्यावर सांगतो. हां ठीक आहे, मी ठेवतो आता, जरा घाईत आहे मी आणि जरा टेन्शनमध्ये पण. आणि जरा तिला तुझ्या भाषेत सांग, नाहीतर काय माझ्या हातात सुद्धा मार खाईल बघ ती. परत म्हणायचं ना तुझ्या घरच्यांना असं सगळ्या सासू सासऱ्यांना सांग, सुरेशने हाणलं असं म्हणू नको. मग तिला पहिलं बघितलं ना, तिला वाचवायला गेलो होतो तर माझ्या चांगलं आलं ते.
बरोबर ठीक आहे, चालेल, ठेवते मी. म्हणजे ना तुम्हाला ब्लॅकमेल करते ना सुरेश आणि मी दोघं भेटतो आणि हे सगळं आदित्य सुद्धा कानावर घालणार आहे. काय नाही, मी मला मला माहिती आहे आदित्य मला माफ करतील आणि सुरेशचं माझं असं काही सुद्धा नाही आहे, त्यांना सुद्धा चांगलं माहिती आहे. आणि संजय ना त्यांना आदित्यला चांगलंच माहिती आहे की आपली बहीण काय लायकीची म्हणून. तुला काय वाटलं ग मला ब्लॅकमेल करशील आणि मी घाबरेल का आणि तुझं सगळे आटी मान्य करू का? बया रिया कुठे गेली? रिया रिया पाणी आण पाणी, तुझ्या सासऱ्याला मला पाणी आण जरा. रानात ना आलं कुठे जाते काय माहीत, सारखी बसते तिकडे जावं. आली सासू कटकट करणारी. आता पोरीने एवढ्या डोक्याला ताप दिला आणि आली ही सासू एक खरंच. हो हो आले आले पाच मिनिटात. हम्म, पाच मिनिटं कशाला लागतंय आता ह्याला? ये ये लवकर, पाच मिनिटं रूम मधून यायला लागतं काय तुला?
बघितलं का किती हटकुऱ्याने करते हा? सासू सासरे रानात काम करून आले तर ही घरी बसती. पाणी आण म्हणलं तरी पाच मिनिटं लागते. आता काय बसतीस काय, सतत त्या फोन लावते ती. आई वडिलांना बोल बोलत राहते. ही तर राहते ती आई वडिला सतत बोलत राहते. काय बोलत राहते कुणा असतो. आणि तुम्ही म्हणता की नाही सुनाला नको बोलू, सुनाला नको बोलू. सुनाला नाही बोलले तर डोक्यावर मिऱ्या वाटन.
अगं जाऊ दे, झोपली बिपली असेल. हा आता ती गरोदर म्हणल्यानंतर आता थोडंसं उठायला हे करायला उशीर होत असतोय, काय एवढं हे करते. हा बरं आलो मी जरा हातपाय तोंड धुवून आलो जरा.
कुठलं नाटकं करते, काम कुसारपणा करते, बाकी काय नाही.
बरं ठीक आहे, आलो मी हातपाय तोंड धुवून सनी.
काय गं रिया, पाणी आणायला सांगितलं आणि तासभर लागतंय वे. आणि तोंड वाकडं करायला काय झालं? अगं जरा गरोदर हाय, जरा हसरा चेहरा ठेव की. हा तोंड वाकडं काय करत बसली आहे? अहो आई तसं काय नाहीये, झोपली होती ना त्याच्यामुळे मग तुम्ही आवाज दिला त्याच्यामुळे तसं तोंड झाले. आदित्य कुठे गेला? आणि ही स्वयंपाक पाणी हे झालं का सगळं, भांडी कुंडी का तसंच राडा ठेवून सण झोपली होती? आणि ही कुठे गेली, संजना कुठे गेली? हो आई सगळं स्वयंपाक पाणी हे झालंय. संजना कुठे गेली काय माहिती. मी तिला जाताना विचारलं तर ती म्हणली मी तुला नाही सांगणार ही लईच मला उलट मला सांगते का ती कुठं चालेल काय. आणि आधी ते येतील आता थोड्या वेळाने, फोन आला होता जेवण करायला येतील ते. बरं बरं ठीक आहे चालेल. आणि जा जेवणाचं ताटं कर तुझ्या सासऱ्याला, मला जे भूक लागलेली. हा जा ताटं कर जेवणाची आणि आधी ते येईल आता. हो हो आई करते ना. ए बाळू काय बोलतोय तू? हा ती पोरगी तिथं गरोदर आहे, एकटीच आहे तिथं, तू तिकडे जायचं नाही म्हणतोय. तिला तिकडे कशाला ठेवलंय? तिला सांगून तरी टाक मग येत नाही आज म्हणून सनी.
नाही नाही आई, काय गरज नाहीये, तिला कळू दे. तिला आहे ना तिचा नवरा तिथं नाही राहिला ना ती बरोबर इकडे येईल बघ. ती माझ्यासोबत खोटं बोलली ना त्यामुळे मला आहे ना असं तिचं त्या तनयाचं तोंड सुद्धा बघू वाटा नाही बघ. आणि मेन म्हणजे ह्या शालिनीचा राग यायला लागलाय आणि ही तारामावशीची जी पोरग आहे ना स्वाम्या, त्या सुद्धा राग यायला लागलाय. मी आता गेलो होतो तारामावशीच्या घरी सांगावं म्हणलं, पण स्वाम्या बाहेर आला. आता तारामावशीला सगळं सांगावं म्हणलं की ती शालिनीपासून लांब लांब कर तुझ्या पोराला, नाही तर ती फसवल. पण आला स्वाम्या बाहेर आणि त्याने सांगितलं की आमचं काय असं नाही तसं नाही, ही सगळी खोटं बोलते ते बघ मला.
बाळू नक्की काय चाललंय तुझं? ती शालिनी आहे ना आता, हे बघ आता ती तुझी बायको आहे का नाही ना? हक्काने कागदपत्राने अजिबात तुझी बायको नाही आहे. उद्या जर तिने दुसऱ्या पोरासोबत लग्न केलं तर त्या पोराला भांडायला जाणार आहे का? हा हे बघ तिचं आयुष्य आहे, तिने ना कुणासोबत बोलायचं कुणासोबत नाही बोलायचं हे तू काय ठरवायची काय गरज नाही आता.
काय असं काय सुद्धा नाहीये. ती फक्त अं, शालिनी आहे ना इकडं आपल्या आपल्या शेजारीची येईल, त्या स्वाम्याचं त्याचं काहीतरी चाललंय आणि त्या स्वाम्यासोबत जर त्यांनी लग्न केलं तर इथं ती कुठे येणार आहे? आपल्यापाशी शेजारीच येणार ना. हा आपल्याला दिखावा करायला. आणि तसं पण तारा मावशीने आहे ना आता हो तनयासोबत लग्न लावून दिलं, त्यांनीच पोरगी दाखवली होती. मग आता मी माझ्या डोळ्याने बघू का की शालिनी त्याच्या पोर पोराचं आयुष्य उद्ध्वस्त करते? त्यामुळे मी सांगतोय, बाकी काय सुद्धा नाहीये. मला काय घेणं देणं नाही, तिने को- कोणासोबत लग्न करू दे, कोणासोबत बोलू दे, फक्त तारा मावशीच्या पोराचं आहे ना आयुष्य उद्ध्वस्त करू नये एवढंच वाटतंय मला, म्हणून माझी धडपड चालली, बाकी काय नाही.
अरे बरोबर आहे तुझं, पण सांगेल ना मी. तू नको लगेच ते ताराबाईला लगेच सांगायला जाऊ नको, मी सांगते ना. आता तुम्हाला सांगितलंय का नाही, मी सांगते. आणि तसं ती सोमवार रविवार शनिवार असतं इथं, नंतर जातोय ती तपल्या तपल्या जॉबला जातोय. हा आठ दिवसांनी येतो मग मी ना ताराबाई सतत असतोच की मग आमचं दोघीचं सात अं, सारखं बोलणं असतंच आहे की. हा तू नको चिंता करू, मी ताराबाईच्या कानावर ही गोष्ट घालते. हं? लगेच काय काय करायची गरज नाही. जा तिथं नाही याला ही फोनही केला नाही काय नाही, काय माहिती का ती वाट बघत असेल आणि एकटीच आहे तिथं. हं? जा तू जा.
हे बघ आई, मी मी आज इथंच रात्री झोपणार आहे आणि तनयला फोन पण नाही करणार. माझा फोन मी बंद करून ठेवणार आहे. तिला काय काय जसं वागायचं ना तसं वागू दे. तिची आणि माझी भांडणं झाले त्यामुळे इकडं आलोय मी, त्यामुळं तिला तिला कळू दे. मला माहिती आहे ती गरोदर आहे आणि नवऱ्यानेच काळजी घ्यायला पाहिजे, पण अं, माझ्या डोक्यातनं ती ही झाले, जे होईल ते होईल, मी मी नाही जात. आणि हां आई, तू तनयला फोन करून सांगू नको की मी इथं आहे म्हणून, कळलं का? मी तुला अजून सांगतोय बघ, माझी शपथ आहे तुला, अजिबात तिला सांगू नको. आणि तिचा जरी फोन आला ना तरी सांग घेऊच नको, मी बोलायचा प्रश्नच येणार नाही. तिचा फोन वाजू दे, घेऊ नको. नाही तर तू एक काम कर, फोन बंद करून ठेव. नाही तर बंद करायची काय गरज नाही, फोन आला तर फक्त घेऊ नको, एवढंच कर.
आता का बाई असं काय बोलतोय हे पोरगं? हा नाही तिने फोन केला तर घेऊ नको म्हणतोय. आता तिचा फोन के केल्यानंतर घेवा घ्यायचं कसं घ्यायचं नाही बरं? कसली इमर्जन्सी आली काय आली तर समजा अर्जंट काय असलं, ते पोटा दुखायला लागलं काय झालं तर काय करायचं? बाळूच्या डोक्यात काय आता ठीक आहे ना? नाही मला मान्य आहे की तनयाने असं खोटं नाही बोलायला पाहिजे होतं. बाळूला मी एवढं फोन केलं होतं, ताराबाईने फोन केलं तर सांगायला पाहिजे होतं ना. स्पष्ट सांगायचं मला सासूपाशी नाही राहायचं. हां त्या आईबापाला पण माहीत नाही, आम्हाला कोणालाच माहीत नाही. तनया पण चुकीचीच वागली बरं जरा. कधी कधी वाटतं की ह्या न- तनयासोबत उगाच ते लग्न लावून दिलं. ते शालिनी तर बरी होती कमीत कमी, जे काय बोलायचे तोंडावर बोलायची, असे अं, काय म्हणतात ना पाठीमागून वार तर नव्हती करत. पण हे तनया चांगले चांगले म्हणता म्हणता हां चांगलेच माझ्या पोराला मुठीत घ्यायला लागले की तसं मग. आणि परत मग अं, ताराबाईच म्हणत होती की नाही नाही बाळू त्यांचा त्यांचा संसार आहे बघू दे. पण बघ म्हणा आता ताराबाईला, आता हे बाळू आता बाळूला कळालं सगळं. आता ती पोरगी उगाच मला तर टेन्शनच येत आहे आणि म्हणतोय फोन करू नको, तर काय करावं ह्याला काय माहीत बाया.
आईला आता मी तर इकडं आलो या आणि आठ दिवसांनी तिकडं जाणार आहे. बाळूदादा तर नक्कीच अं, माझ्या आईला सगळं सांगणार आहे माझ्याविषयी आणि शालिनीविषयी. बाळूदादा काय असा थांबणार नाही. ह्याच्या आईला ह्याच्या सका स्वतःची बायको सांभाळता आली नाहीये आणि आता ती बायको आहे ना त्याची माझ्यासोबत दोन शब्द चांगली बोलते या, आम्ही दोघं प्रेम करतोय तर त्याला खटकाय लागलं. आला का तू आता केलंय ना त्या तनयासोबत लग्न, मलाच काहीतरी पाऊल उचलावं लागल. मला नाही, मला एवढं कळत नाही का बाळू दादा, हा तुझी बायको असताना राव तिच्यासोबत सोडचिठ्ठी नाही झाली तरी तू त्या तनयासोबत लग्न केलं, लपडं केलं. हा तुझं लग्न झालेलं असताना हा ते सगळं तुझ्या डोक्यात नाही आलं की नाही बाबा आपण शालिनीला धोका देतोय. कशी जरी असली शालिनी काही जरी वागत असली तर लग्न झालं ना. आणि आता ती बिचारी माझ्यासोबत बोलती, मला भेटायला ती तर तुला खटकतंय. हा नाही नाही, शालिनीला फोन करून सांगतोच जरा. मला माहिती आहे बाळू तू माझ्या आईला सांगणार, पण मी तर असं काय का बसतो काय, मी शालिनीच्या कानावर घालतोच फोन करून की नाही बाबा तुझा नवरा इकडे आला होता, एक्स नवरा, तर तुझा नवरा तरी कुठला म्हणायला, पण कारण ती आपलं लग्न होऊन देणार नाही असं मला कुठेतरी डाऊट येतोय. तर शालिनीला फोन करून सांगतो, तिला हे सगळं प्रकरण सांगितलंच पाहिजे. हम्म, फोनच करतो.
हां हॅलो, हां सोमा बोल ना.
अं, हा शालिनी, आता मी निघालोय बरं का. आठ दिवसानंतर इकडे येणार आहे. आठ दिवसांनी आपण भेटू. पण अं, भेटून तर बोलू, पण अं, कसं आहे माहिती आहे का, मला तुझ्या नवऱ्यावर जरा संशय येतोय बघ. तिथे भेटला होता ती, कारण अं, ती का नाही आपलं लग्न होऊन देणार नाही असं वाटतंय बघ. कारण तिथं आला होता माझ्या आईला सांगायला की शालिनी आणि सोमा भेट तिथं गार्डनमध्ये भेटलोय वगैरे हे सांगायला. कारण ती तर मी कसं आहे, ती आम्ही घरात बसलो होतो, आई आईने मला जेवायला वाढलं होतं आणि ती अं, घराच्या बाहेर उभा होता दारासमोर आणि आवाज देत होता. आणि परत मी बाहेर गेलो तर मला म्हणत होता की तारा मावशीकडे काम आहे. मला वाटतं आपल्या दोघांविषयी सांगत होता बघ. जरा तू फोन करून त्याला जरा झाप ना जरा. हा तुझा संसार आहे ना म्हणाव, त्या त्या तनयासोबत केला ना म्हणाव. हा आणि तशी तू सगळी प्रॉपर्टी सोडचिटी ही सगळं दिलंय ना, केलंय ना मुक्त म्हणाव, आमच्यामध्ये का पडतोय? हा त्यामुळे म्हणलं तुझ्या कानावर घालावं पटकरण.
काय काय सांगतोय सोमा तू? बरं बरं ठीक आहे, तू नको टेन्शन घेऊ. आणि तसं त्याने किती काड्या घातल्या आणि काय आहे ना तरी आपल्याला काय होणार नाही आहे. आपलं दोघांचं ठरलं आहे ना आपण लग्न करणार आहे म्हणून. पण हे बघ, तू तू काय टेन्शन घेऊ नको. अं, मी करते, मी मी फोन करते त्याला. नंतर एक काम करते, फोन करत नाही आहे, डायरेक्ट त्याच्या घरी जाते भेटायला आणि त्याच्या आईसमोरच सांगते मी. हं? त्याच्या आईला सांगते आणि त्याला सांगते जरा. असेल ना तिथं असेल ना?
हो हो आहे की, कुठं जाणार आहे. आणि हा शालिनी, काय झालंय की ती बाळूचं आणि तनयाचं काहीतरी फिसकटलंय वाटतं, त्यामुळे दोन दिवस झाले हिथंच आहे बघ. कारण मला असं वाटतंय त्यांच्या दोघांच्या मध्ये काहीतरी भांडण झाले. तर हा ये ती बाळू म्हणणार इकडंच आहे, त्याला सांग जरा, नाहीतर इकडे येऊन सांग तुझ्या सा सासूला सांग जरा त्या काय का म्हणावं. बघ बघ तुझ्या पद्धतीने बघ, कारण अं, मला ती असं वाटतं की आपलं लग्न होऊन देणार नाही बघ, आडफाटा नक्कीच आणल बघ.
हं, ठीक आहे, बघते मी. हं? बघते काय काय करते. उद्या सकाळ, आता काय त्याला फोन बिन काय करत नाही आहे. उद्या सकाळनं जाते. आता मला घरी पण खोटं सांगूनच जावं लागेल. आईला सांगावं लागेल की कामासाठी की चालली किंवा मैत्रिणी तिकडे चालली म्हणून जाते मी त्याच्या घरी आणि त्याला आणि त्याच्या आईसमोर सांगते मी. म्हणते तुम्हाला तर सगळं मनाप्रमाणे झालं ना, तुमची सोडचिट्टी दिली, सगळं घरदार जमीन जुमला सगळं तुमच्या मनासारखं केलंय ना मी. आणि मग आता मी माझ्या लाईफमध्ये माझ्या आयुष्यात कसं जगायचं काय जगायचं ते पण तुम्हाला देखवा ना, तुमच्या पोराला देखवा ना का म्हणते मी. हां ठीक आहे, अं, जाते मी उद्या सकाळ जाते. हं?
बरं बरं ठीक आहे, चालेल, काळजी घे मग. हं? आणि हे बघ, आपलं लग्न होणार आहे, पण आता आपल्याला लय बघ अक्षरशः ना लय संकट येणार आहे, त्याला टक्कर द्यायला तयार हो, नाही तर तुझी घरची करतील दुसऱ्यासोबत लग्न आणि मग बस मग पशी तशीच मग. त्याच्यामुळे मी तुला तुझ्यासाठी थांबलोय, काय लक्षात असू दे. आणि माझ्या आईला कसं समजून सांगायचं काय सांगायचं वेळ आल्यावर सांगतो मी. हं? ठेवतो मी.
बरं बरं ठीक आहे, चालेल चालेल, ठेव मग ठेव. हा काळजी घे. हो हो, बाय बाय बाय. हो चालेल नाही काय ग? यो आईने तर नाही ना ऐकलं सगळं, काय माहीत आता. काय कशाला नाही कुणासोबत बोलत होती आणि कुणाला म्हणते ती काळजी घेईन घेईन? हा अ, अगं आई ती मैत्रीण आहे ग, ती काय झालं तिला चांगला जॉब लागलाय आणि ती म्हणली की लय कामाचा लोड पडतोय हे अशी म्हणत होती. मग तिने का नाही काय झालं, अं, हां उद्या मला भेटायला बोलवले, ती जरा बोलायचं आहे ना थोडं थोडं महत्त्वाचं कामाविषयी, तर मला उद्या लवकर उठव, लवकर जायचं आहे मला तिच्या घरी. अं, येईल वापस दोन चार तासामध्ये लगेच वापस येईन. त्यासाठी जर मग मी म्हणत होते नको लय लोड हे घेऊ, काळजी घे अशी म्हणत होती. अं, तेच.
होय, बरं बरं, असू दे. पण मी काय म्हणते शालिनी, आता काम धंदा ही चालतच राहणार ग. हां, मग आता तुला चांगली नोकरी लागली, तुझ्या पोटापुरतं कमवते. पण अं, मी तेच म्हणते ग, ते संजय म्हणणार त्यासोबत लग्न करायचा काय विचार काय केलाय तू? अं, सांगते मी उद्या परवा सांगेल आई तुला. जरा थोडं मला पण कामाचा लोड आहे आणि मैत्रिणीला भेटायला जायचं उद्याच्याला. हां, तर अं, आपण बोलू ना दोन दिवसांनी बोलू ह्याच्यावर. हं? नको टेन्शन घेऊ, सांगते मी तुला मग. हं? अं, जाते मी झोपायला जाते आता. शालिनी का टाळाटाळ करते मला हेच कळा नाही. आता पोरगं काय वाईट आहे संजय म्हणणार? हा, पैशा पाण्याने सगळं जोडा सुटतंय दोघाचा, आणि हिच्या मनात काय आहे का दुसरं पोरगं आहे कुठून मनात? हा, पण दुसरं पोरगं कोण असणार आहे? तो मला सगळं सांगितलं असतं की तिला माहिती आहे, तिचं कोणी असलं मनात तर मी तिच्या विरोधात जाणार नाही म्हणून. मग हे काय लपवते माझ्यासोबत का काय करते मला हेच काय कळा नाही. चांगलं बारकाने लक्ष देऊन शोधूनच काढावं लागेल मला. जाऊ दे, मरू दे. पण शालिनी, तू किती टाळाटाळ कर, संजयचं तुझं मी लग्न लावूनच देणार बघच तू, आणि तुझ्या आयुष्याचं कल्याण करणार मी. आता जाऊ दे, शांताबाई तर सुधारली म्हणायचं, गाडी दिली. आता रश्मीचं सूर्याचं भांडणं झालं ते. आता सूर्यच बावळट डोक्याचा, कुशाला म्हणतोय की एवढी मोठी गाडी दिलेली माघारीच दे आडमुठ. बरं झालं चांगली रश्मी त्याला बोलली. हां, एवढी मोठी गाडी तिने बिचारीने दिली चांगली सहकुशीने, आणि बसलाय कुठं जाऊन सनी आता. काय ही लेकर एक बॅगी. चला मग भेटूया उद्याच्याला. हां, नवीन असलं चॅनलला तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी ना त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे तुमचा व्हिडिओ आहे ना एक सुद्धा मिस होणार नाही आहे. हां, चला मग चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनच्या घंटीवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.